तर मंडळी, तुमच्याकडे पण असंच होतं का की oats खातात, पण ओट्समध्ये दोन प्रकार असतात. हा बघा, हा क्विकर ओट आहे आणि हा आहे सफोला oats. तर ह्या दोन ओट्समध्ये थोडा फरक आहे. तर काय काहींकडे हे oats खातात आणि काय काहींकडे हे oats खातात. आता आम्ही हे oats पहिले आणले होते. आता मी काही स्पॉन्सर नाही हा व्हिडिओ, पण हे oats आम्हाला जरा आवडले नाही. एक कमी प्राईस ह्याच्यापेक्षा थोडी, त्यामुळे मी आणले होते. पण हे oats better आहेत. म्हणजे रेग्युलर आम्हाला हे जास्त करून गूळ टाकून आणि ड्रायफ्रूट टाकून आणि वेलची पूड टाकून हे आम्हाला असे खायला आवडतात. सो तुमच्या घरात जर असे आणत असतील आणि हा oats तुम्ही आणला, तुम्हाला आवडला नाही, तर ह्याचं काय करायचं? तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला आज हा व्हिडिओ करत आहे. तो म्हणजे हे बघा, हे मी दाखवू शकते तुम्हाला. हे आज मी केलं आहे. तर हे काय आहे, जर तुमच्याकडे हे oats आणले आणि तुम्हाला आवडले नाही तर हे टाकून न देता ह्याचा एक उपयोग करता येतो. तो म्हणजे ह्या ओट्सला प्रीमिक्स बनवू शकता तुम्ही. तर हे प्रीमिक्स कसं बनवायचं, तर तुम्ही हे एक वाटी आणि एक वाटी रवा, आता तुम्हाला क्वांटिटी वाढवायची तशीच 2 वाटी रवा, 2 वाटी हे घेऊ शकता. तर रवा थोडा कमी घेतला तरी चालतो, हे जास्त घेतलं तरीही चालतं. सो हे घ्या एक वाटी आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा जास्त असा रवा घ्या. एक कढई घ्या आणि ती गॅसवर ठेवल्यानंतर गॅस चालू करा आणि त्यानंतर त्यामध्ये तेल तापत ठेवा. आणि ह्यामध्ये तेल टाकायचं, तेल किंवा तूप तुमच्यावर प्रेफरन्स आहे, तेल तूप तुम्ही टाकू शकता. कढीपत्ता घ्या छानसा धुवून आणि तो पूर्ण त्यामध्ये टाका चांगला, 2 दांड्या तरी टाका त्यामध्ये. फ्राय करा चांगला, जसं कुरकुरीत होऊ द्या त्याला. तर ह्यामध्ये 2 चमचे उडदाची डाळ आणि 2 चमचे चणा डाळ टाका आणि छान असं खरपूस भाजून घ्या त्याला. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा राई आणि 1 ते 1.5 चमचा जिरं टाका आणि छान भाजल्यानंतर त्यामध्ये रवा टाका, जाड रवा. तुम्ही अर्धी वाटी जो घेताय ना, अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त तो रवा त्यामध्ये छान भाजा. भाजल्यानंतर जो oats घेतलाय तो डायरेक्ट मिक्सरला वाटा. एक वाटी जो oats घेतलाय तो डायरेक्ट मिक्सरला वाटून तो ह्यात असा हा भाजून घ्या. भाजून घेतल्यानंतर हे थोडं थंड होऊ द्यायचं. हे पूर्ण तुम्ही बघू शकता त्यामध्ये मी टाकलेला आहे कढीपत्ता, तुम्ही बघू शकता यामध्ये कढीपत्ता आहे, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि राई जिरा आहे. तर हे आता मी थंड होऊ देणार आहे. हे तुम्ही 3 महिन्यांसाठी एअर टाईट कंटेनरमध्ये प्रीमिक्स तुमचं तयार आहे, ज्याची तुम्ही इडली बनवू शकता.
तर ह्या रवा आणि ओट्सचं जे मी प्रीमिक्स बनवलं आहे, तर या प्रीमिक्सची मी इडली कशी बनवते ह्याची सोपी ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तर ही इडली कशी बनवणार आहे हे पुढच्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पाहत राहा माझं चॅनल.